अरे खटक्या
का रे?
आता लका कलब नाही करत लका तू, पांढरे केस झालेले दिसते ते.
नाही यार, कलपच करू वाटत नाही. काय कलप केला तर पुढची वळखते ते म्हणणार ह्याने केस रांगावले ते ना.
लका पहिले लका मला तुझा पांढरा केस दिसून देत नव्हता तू,
नाही लका त्यावेळेस लका मार्केट अजून बाहेर टिकून, पण ह्या कामाने सुद्धा नाही मला.
लय मार्केट होतं लका तुझं. हा होय,
जत्रात लका मार्केट हलावलेलं की मी.
काय बोलतो
शाळेतल्या पोरी ह्या त्या हात करायच्या, पण मंडळी होती बाबा.
तू? बेला अक्षर
मंडळी मला म्हणली की कोण होत, काय आता म्हणलं शाळेतलं.
हा लय बे तुला का तू
नाही यार, मस्त मंडळीला धरून नाही, पण नाही पटणार यार मंडळीला असलं. हाय का नाही?
आता तू काय चालेल आहे ते मला माहिती आहे की रे. हा
हाय की आता, पण नाही झालं गेलं गंगेला मिळालं. हाय
पण अजून बी कर की कलब.
कलप करायचं आहे की, पण पुढच्यांनी ओळखलंय कलप करतय.
एक दिवस पांढरे दिसले तरी संपला की विषय. लगा म्हणणार मागच्या आठवड्यात पांढरा झाला आता कसं काय काळा झाला.
मार्केट लय डाऊन आहे यार, काय करायचं तुझं?
होय, आमची बी व्हायला लागली की आता, आम्ही तरी काय साधू आहे बाई.
नाही तरी तुझी कमी, माझ्याला का सरसकट लय विकलंय.
हम्म
हम्म साईड पट्ट्याने बघ की.
तरी पण तू डेला नाही पाडल्या का वाटत, ता नाही अंगातला का?
आता नाही लोकांना वय नाही लय माझा, वय लय दिसतंय फक्त या.
होय
हम्म वय तसं काहीच नाही माझं.
वय नाही म्हणून तर म्हणतो
अरे काय काय म्हणते ते लग्न झालंय का नाही, म्हणजे त्यांना वाटत असेल ना वय असणार.
पोरगी असेल त्यांच्या बघण्यात एखादी तुला द्यायचं चाललं असेल.
नाही असणार, पोरग चांगला आहे म्हणणार, कवळ लांबलच काय गडी.
कवळ आणि गडी स्टार आहे ना,
हा रील आपलं व्हिडिओ.
रील स्टार आहे, कॉमेडी मॅन आहे गडी. हा
हा पोरी बी म्हणते ते काय काय मरा बर का, पण नाही मंडळीमुळं नाही उचल खा वाटत मला.
हम्म राहिल्या चार दिवस ते सुखाने राहा आपलं, कशाला बिनकामाच्या कोटाण्यात पडतोय.
हा नाही यार, मंडळीला नाही खपत.
हा हा
फुगीर आहे यार तिकडची लय, इथं गाडी भरून आणते.
हा अरे मी म्हटलं तिकडची ती गाव चांगलं आहे का,
नाही यार ते डावंगाच वाईट खराब आहे.
ती वस्तीवली फुगीर येतोय.
हम्म त्यांना
लगा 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 नेमका तिथंच तू गेला बा पोरगी बघाय का पाहुण्यातले?
आता काय करायचं आहे का नाही का नाही तुझ्या तिकडची काय माहिती
हा असू दे आता, काय आलंय नशिबाशी बा. आमची बी तसलीच आहे ती.
नाही लाग सासरं तुला भेटन
भेट कुठलं तेव्हा.
एकटा जावा आहे तू,
हो एकटाच आहे ना, त्याच्यामुळं आपली ठेप असते आपली.
तुझा लाड होतोय तुझा. आम्ही तिघ जण खळत झालं या,
ह्या त्यांना वाटतं ह्याला धरू का त्याला धरू.
खळत झालं यार.
त्यात तू सर्व्हिसला नाही ना.
हा सर्व्हिस वाल्याचा लय लोक गोंडा गोष्टी ते.
हा लोका लोका सासरं बरं चॅप्टर दिसतंय तुझं.
हो शेतकऱ्याला कोणी विचारत रे,
पण अं, शेतकऱ्याचाच खरा जाव आहे, प्रेम असतं. तुला सांगतो, सासरा आल्यावर त्याला कोंबडी मटण बिटन असेल का नसतं?
अरे माळकरी घराणं आपला वारकरी संप्रदाय.
पण नसतं तर केलं असतं की तो ठेप.
नाही ते आता ते ते काय विषय काढून उपयोग आहे.
का?
माळकरी घराणं लागला इकडं.
नाही तर व्हायला का व्हायला का?
आहे का नाही तुझं?
आमचं बी माळकरीच आहे.
होय
पाहुणीला येत नाहीत आमच्या जत्रेला ह्याला. हट.
होय.
किती फोन कर, नाही येत कोण.
खाताडे पित्ताडे
आमच्या शेजारी चुलत्याच्यात मटण असतं लागा. अ पाहुणे सगळीकडची त्यांची पाहुणी, पोरीकडची पाहुणे, अं, त्यांच्या त्या सासर भावाच्या सासरवाडीची पाहुणे, घरगच भरत.
तिथं लय लागा. होय.